नमस्कार मंडळी, आज आपण या ठिकाणी मौजे साळशिरंबे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे एक तारखेला मान्य डॉक्टर अतुलबाबा भोसले, कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ, आमदार केसरी सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतरावजी भोसले आप्पासाहेब यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आ एक तारखेला एक आदत एक बैल असं मैदान संपन्न होणार होतं. परंतु बऱ्याच बैलगाडी मालकांच्या आग्रहास्तव कमिटीनं थोडासा या ठिकाणी बदल केला आणि बैलगाडी मालकांचा भरपूर बैलगाडी मालकांचा आग्रह होता की हे मैदान ओपनचं व्हावं. त्यासाठी या कमिटीनं थोडासा निर्णयात बदल केला आणि हे मैदान येत्या एक तारखेला ओपनचं मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचबरोबर आपण ह्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आज आयोजक कमिटीच्या कमिटीकडे आलेलो आहे. आदरणीय पंकज पाटील मित्र परिवार साळशिरंबे यांच्याशी आपण अ, चर्चा करूया. या ठिकाणी येत्या एक तारखेला पाटील साहेब जे मैदान तुमचं संपन्न होणार आहे त्या मैदानाच्या बाबतीत तुम्ही बैलगाडी मालकांना काय आव्हान द्याल, काय तुम्ही सांगाल की बाबा आदतचं मैदान कॅन्सल करून ओपनचं घेतलं त्याबद्दल, किंवा तुमच्या जे ही फाटीच्या बऱ्याच समस्या होत्या, बऱ्याच बैलगाडी मालकांची समस्या होती की फाटीचा थोडासा प्रॉब्लेम आहे, ती मला वाटतं तुम्ही फाटी संपूर्ण दुरुस्त केलेली आहे, त्याच्याबद्दल तुम्ही बैलगाडी मालकांना काय सांगाल?
माझं बैल गाडी मालकांना एकच आव्हान आहे, येत्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आदरणीय आमचे नेते आमदार डॉक्टर अतुल भोसले बाबा यांच्या कराड दक्षिण मतदारसंघातून जास्तीत मतानं निवडून आल्याबद्दल आणि स्वर्गीय जयवंतरावजी भोसले आप्पासाहेब यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त आम्ही बैलगाड्याचं श भव्य बैलगाड्या एक आदत एक बैल असं शर्यत घेण्यात आली होती. परंतु सर्व गाडी मालकांच्या व ग्रामस्थांच्या आग्रहाखातर हा यामध्ये बदल करण्यात आला. त्याचबरोबर सर्वांची इच्छा होती की हे एवढं मोठं मैदान एक लाख रुपये बक्षीस आहे, कराड तालुक्यामध्ये कुठेच ओपनचं मैदान झालेलं नाही. बैलांना व सर्व गाडी मालकांची विनंती होती, म्हणून आज आम्ही बैलगाडी भव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान त्यात बदल करून घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मागच्या आठवड्यामध्ये एक इथं मैदान झालं, त्या मैदानामध्ये बऱ्याच गाडी मालकांना बैल आदत होतं, त्यांना अडचणी आल्या की चाकुऱ्या थोड्या अरुंद आहेत, म्हणून आम्ही यामध्ये बदल करत कालच जे सी बी ट्रॅक्टर सर्व बोलवून चाकुऱ्या अरुंद होत्या त्या रुंद केलेल्या आहेत. आता मला वाटतं चाकुऱ्या चा चौदा फुटी चाकुऱ्या या ठिकाणी आतल्या आत पाडण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर जे थोडंफार एक्सार होतं तेही काढण्यात आलेलं आहे. त्यामुळे माझं बैलगाडी मालक चालक सर्वांना शौकिकांना विनंती आहे की आपण सर्वांनी या मैदानासाठी जास्तीत जास्त उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी, एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो.
जसं की आता पाटील साहेबांनी सांगितलं की फाट्या या ठिकाणी थोड्याशा अरुंद होत्या, त्या फाट्या आता मोठ्या, मला वाटतंय आत आत चौदा फूट माप आहे फाटीचं आणि जे फाटीला उजव्या साईडला एकर होतं ते सुद्धा एकर बऱ्यापैकी काढण्यात आलेलं आहे. अशा सुसज्ज अशा बैलांना कुठलाही त्रास न व्हावा अशा व्यवस्थित फाट्या त्यांनी या ठिकाणी दोन तीन दोन दिवसात तयार केलेल्या आहेत आणि आज फाटीचं पूर्णपणे काम झालेलं आहे. त्याबद्दल आपण या ठिकाणी बाईट घ्यायला आलो होतो आणि त्यांनी जे सांगितलंय त्या पद्धतीनं ओपनचं मैदान येत्या एक जानेवारीला या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या त्या मैदानासाठी बऱ्याच बैलगाडी मालकांनी या ठिकाणी कराड तालुका अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि कराड तालुका बैलगाडी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने हे मैदान संपन्न होणार आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना अनुसरून हे मैदान संपन्न होणार आहे. त्यामुळं बैलगाडी मालकांनी या मैदानात उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद.